11 मोटरसायकल चोरी करणाऱ्यांना ग्रामीण पोलिसांनी ठोकल्या बेड्या. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी गुन्ह्यांचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचे सध्याच्या वास्तव्याबाबत तसेच चोरीच्या मोटरसायकल कोठे विक्री केल्या जातात याबाबत सविस्तर माहिती घेऊन मालेगाव शहरातील मोटरसायकल चोरांना ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीचे गुन्ह्यांचा समांतर तपास करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मालेगाव शहर व नाशिक जिल्ह्यातील खेडोपाड्यांमधून चोरी केलेल्या मोटरसायकल कमी किमतीच्या भावात विक्री करण्यासाठी काही संशयित मालेगाव तालुक्यातील सोयगाव येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यावरून पोलीस पथकाने सोयगाव, तालुका मालेगाव परिसरात सापळा रचून खालील संशयितांना ताब्यात घेतले आहे. संदीप सोमनाथ वाघ, पवन निवृत्ती कदम, एक विधी संघर्षितग्रस्त, नदीम अहमद नासिर अहमद, मालेगाव फरार यांना ताब्यात घेतलेले. वरील संशयितांच्या कब्जात मिळून आलेल्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकलच्या कागदपत्रांबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी सदरची मोटारसायकल पवारवाडी, मालेगाव परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली आहे. यातील ताब्यात घेतलेले आरोपी यांच्याकडे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपासात अधिक चौकशी केली असता त्यांनी मालेगाव, सटाणा, कळवण तसेच नाशिक शहर व जिल्ह्यातील खेडोपाड्यांमधून एकूण 11 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून पवारवाडी पोलीस ठाणेकडील असलेला गुन्हा उघडकीस आलेला आहे. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपीच्या कब्जातून चोरीच्या 11 मोटरसायकल किंमत रुपये 4,60,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना पवारवाडी पोलीस स्टेशनकडील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून मोटरसायकल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांमधील अभिलेखावरील आरोपितांचे सध्याचे ठावठिकाणांबाबत माहिती काढण्यास पोलीस पथकांना सूचना देण्यात आलेल्या असून यापुढेही वरीलप्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, दत्ता कांभेरे, सुदर्शन बोडके, नवनाथ सानप, पोलीस अंमलदार सुभाष चोपडा, दीपक गुंजाळ, विनोद टिळे, विशाल गोसावी, नवनाथ शिरोळे, किरण बैरागी, कैलास मानकर, दत्तात्रय माळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने चोरीच्या 11 मोटरसायकल हस्तगत करून कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.
मोटरसायकल चोरीच्या संदर्भात गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे. यामुळे LCB आणि स्थानिक पोलीस यांनी संयुक्तपणे सध्या अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गतच मालेगाव तालुक्यातील सोयगाव या ठिकाणी काही संशयित मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर LCBने या बाबतीमध्ये ट्रॅप लावून 3 लोकांना अरेस्ट केलेले आहे. त्यामध्ये संदीप सोमनाथ वाघ, पवन निवृत्ती कदम आणि एक अल्पवयीन मुलगा आहे. यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून जवळजवळ 11 मोटरसायकली मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या विविध ठिकाणी याच्याबाबतचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. LCB याबाबतचा पुढील तपास करत आहे आणि आणखी काही गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस होण्याची शक्यता आहे.